थोडं गणपतीचं बी आवरायचंय, गणपती बसायचे, घरातला पसारा आवरा लागन. पोरं बी आता लई येड्याने करते, हे बरगणीवाले तर करतेच करते, पण घरातले बी पोरं दे पैसे, मला लाईटिंग आणायची, हे आणायचं, ते आणायचं. आता पैसे बी पाहावं लागेल मला, थोडंसं वाटा नाही ते किती पोराला पैसे पाणी देते घरामध्ये.
चालू वर्षी ना खिसाय पार खाली पडलाय. तसा का तू त्याला भेटतो काढतो 1100 1100 रुपये वरांनी पडते का कुणा खर्च करतो कमी आणि कसं बी आपल्याला फाळका मारायला काम येईन आता. त्याच्याशिवाय काय काय तर आता याच निमित्तानं पैसे भेटतात आपल्याला. राम राम.
राम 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 राम.
काय आमचं काय नियोजन आहेच का नाही भाऊ? तुम्ही लक्ष देते नाही सध्या आम्हाकडे.
काय आता नियोजन तुमच्या मनावर आता कसं करायचं काय?
नाही नाही, नियोजन आहे ना, चालू असले मोठा गणपती आणायचा आपल्याला.
हा. बर मग.
असा गणपती बसवायचा परत गावाचा ना कुचाच मोडून टाकायचा.
हो. चालेल.
हा, पण पैसा लागत आहे करता.
हिशोब काय केला?
दाखवून हिशेब आहे, हिशेब आहे ना.
पा.
सगळं टिपेली औंधा आहे ना, 2200 2200 रुपये वरांनी काय ठरवलं डायरेक्ट.
डायरेक्ट.
डायरेक्ट 2200 2200, जेवण आणि खावणं सगळं रोजच्या पंक्तीन फुंक्तीन. तुम्ही लोटच घ्यायचं नाही, रोज यायचं आणि जेवायचं, घरी स्वयंपाकच करायचा नाही.
ते दोन चार जण तर लय ओरडत होते शिरप्याना काय मकर पैसे काढले आणि काय केलं हिशोब नाही पाणी नाही तेव्हा माय डोकं चाला.
लोकांना काय, लोकांना लोक जेवढं चांगलं करतात ना ते लोकांना देखवत नाही.
हा.
पण श्रीपतराव जिवंत आहे ना.
काय बुवा आता. हा पण तुझ्यामुळे नको माय बी नाव खराब व्हायचे पाहिजे.
नाही नाही, चला आपण इथे तुकाराम जाऊ.
तुकाराम बर चाल.
हा चल.
राम राम सखाराम
राम राम
राम राम.
पाटील राम राम.
राम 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 राम. काय येणं केलं?
<laughs> आता गणपतीच.
गणपतीचं
हा हा,
मग.
कधी कार्यक्रम?
चालू असेल ना जंक्शन गणपती बसून टाकायचा.
बर बर.
असा गणपती बसवायचा ना, 10 गावात नावाचे घाला पाहिजे, पेपरला बातमी आली पाहिजे डायरेक्ट आपली.
हा. या. अरे बापरे, मग तर काय पाहणच नाही.
पण मग याच्या पुढं काय चालणार ना.
हा, ते लागतच ना, त्याच्याशिवाय तर काय
जे लागत ना.
हा, 2100ची पावती फाडून टाका तुम्ही.
चालणार नाही. 2100
हा, त्याच्यावरून
हा, मग
काय राव.
तुम्हाला काय म्हणून दान करायचं करा,
हा हा,
काय करायचं वर?
पण लमसम आम्ही 2100ची पावती फाडू.
बर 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 बर, 2100 2100.
एकवीसशे एकवीसशे. हो.
हा.
आणि ते दोन तीन जण त्याला गागत होते आमच्या गावात तुमच्याकडे.
काय
काय झालं?
ते म्हणा गेल्या साली त्यांनी काय गणपती बसायला कोण जेवण नाही खावण नाही काय नाही काय नाही.
ते बेवडे लोक जाणं नादी लागून कोणी आपलं
त्यांचे का त्यांचे नाद लागत आहे का देवाचं काम राहत?
हा, काय देवाचं
हा.
सांग.
मागच्या गणपतीचं साऊंड सिस्टीमच माहित नाही कुठं काय केलं, इकून टाकलंय का काय केलंय, लाइटिंग इकून टाकलं त्यांनी.
ते तोच मार तोच मार डोक्याला माग वायदा झालाय.
हा, मग पुढच्या वर्षी काय करायचं आपण परत?
आपल्या सरपंचाची चूक आहे, सरपंचाची.
काय सरपंचाची चूक?
हा का?
सरपंच चूक केली.
काय चुकेल सरपंच?
काय
हा
तुम्ही इकून
काय?
नाही नाही, आपलं गाव स्वच्छ नाही, साप नाही, मोकार एवढले उंदरून घुशी आखे डेक खाऊन घेतली, वायरी खाऊन घेतला.
टाकलं सरपंच. स्वच्छ नाही. हा, तू आयचे जटे मग तर खेळच झाला.
अच्छा.
मग आता उंदरा पुढं काय करणार आहे?
मग आता मी त्या दिवशी जाताना भांगारमध्ये दिसले काल तुम्ही खांद्यावर घेऊन चालले ते.
हा त्याला घुशीने बोका पाडले पार त्या टेला.
मग भांगारवाला की त्या का?
मग आता त्याला काय करायचं ते गांठून?
हा, भांगारवाला घेईन का ते देवाचं?
नाही मग त्याला काय अहो तर नवं घ्यायचं, नवं आपलं डायरेक्ट.
त्याला काय माहिती.
बरं नवं घ्या चला.
नव
तुला मी वरागणी विचारले का तुला मागचं उचापत्या काढाय विचारले?
आता उचा पत्या काय?
काय उचापत द्यायचं?
चला ते आपण त्या बकुळा का जाऊ.
हा.
2100 रुपये तयार करू.
पण देवाचं काम आहे ते व्यवस्थित करायला पाहिजे तुम्ही.
मग व्यवस्थित करेन चालू.
काय व्यवस्थित?
निवडून पुढे ना एकदम टंट कारभार ठेवायचं आपलं.
टंट कारभार.
पहा बर का, पहा बर.
टंट कारभार.
पोरं जेव घालती नाही काय नाही, चार पोर तर जेव घाला पाहिजे.
हा म्हणता 10 दिवस पंक्ती, 10 दिवस, 10 दिवस पंक्ती चुलबंद आवाज.
10 दिवस पंक्ती. मग तर काय बियावच नाही.
हा.
मग आम्ही घरी स्वयंपाकच नाही करते आता.
नाही नाही नाही, घरदार सगळं
चुलबंद चुलबंद सगळ्यांचं.
समजा येतो घरदार चुलबंद.
चुलबंद. चला आपण बकुळाची गाडी घेऊ.
हा चला.
चला बघ
बकुळा बाय काय करते?
यांचं काहीतरी लाकड मोडायचंच काम चालू.
काय पकायला सरपंच काढून राहिले काय
स्वयंपाकाला.
हा हा आता काय गरजच नाही स्वयंपाक करायची नाही.
हा हा गणपतीचं जेवण.
म्हणजे
काय वरण काय केलं
काय वरगणी
गणपतीची
गणपती
कोणाला द्यायची?
आम्ही मंडळाला
आम्ही मंडळाला.
मंडळाला.
म्हणजे आता तुम्ही यांच्या संग आहे काय?
हा मग हा मग आता आम्ही काय करणार?
मग काय झालं?
आमदा वरण कमी
कमी आहे.
किती
2100 काय आणलं
2100च आहे.
2100
मागच्या वर्षी
फक्त?
उंदरा
हा 2100.
1100 होतं, आता 2100.
मागच्या वेळेस 2 वर्ष 2000 रुपये नेले.
हा मग 2100 आता आमदा.
हा हा काका थांबा तुम्ही, मला दाखवत जरा. मागच्या वेळेस किती नेले? 2000.
हा
एक दिवस तरी पंगत होती का?
अरे आचारीच भेटत नव्हता आचारी.
दिवस गेले. 11 दिवशी तर शिरा तरी वाटला का पोराला?
मस्त केला होता क्विंटलचा.
मग कुठं होता मग तो?
पक्का पाऊस, पक्का पाऊस वाटताच येईना.
मग घरात ठेवला का?
गणपती बुडवता सुद्धा येईना.
अहो याला कोणी पैसे सुद्धा देऊ नका, मी सांगते.
का बरं?
कम नाही द्यायचं.
का
तुम्ही दिले का वरगणी?
हा ना तिथे
मग आम्ही दिले. आम्हाला काय माहिती, आम्हाला काय माहिती हा माणूस काय आहे.
काय लोक तुम्ही मला विचारायचं नाही. एक मिनिट, मला सगळे खबर राहते. अहो
ते ना गावात नास्तिक लोक राहतात, चांगल्या कामाला आहे ना.
मग
हा कोणतरी
कोण नास्तिक आहे पाहिलं का लाकूड? आता या वर्षी ना आम्ही गणपती आमच्या घरात बसणार आहे.
लाकूड
तो काय
नाही नाही तसं नाही. आपल्या गावाचं काय रे, एक गाव एक गणपती,
काय काय
यांनी सामान विकून टाकलं गणपतीचं.
एक गाव एकच गणपती.
हा का?
हा
अहो सगळ्यात नास्तिक तर तूच आहे गावामध्ये.
हा मी काय म्हणतो बाई, आता मोठं डीजे आणणार आहे. आणि तो जर घरात गणपती बसवलं ना, तुझ्या दारापुढे राहता दिवसा डीजे चालू राहील, तू वैतागशील.
कस काय?
हा
मला एवढं मोठं बसायचंच नाही. माझ्या पोर लहान लहान आहे, मला लहान गणपती बसायचं आहे.
नाही नाही नाही, मोठा गणपती बसवायचे. लहान गणपती बसला का लहान पाऊस होतो, मोठा गणपती मोठा पाऊस होतो.
अरे काय तुम्ही मागच्या वेळेस म्हणे 2-2 हजार वर्गणी केली, 30-35 हजार रुपये जमले. मी संगीत खुर्ची ठेवतो आणि मी कार्यक्रम ठेवतो, काय तेच काही नाही.
बाई पाऊस उघड नाही काय करणार?
लगे मी ऑर्केस्ट्रा आणतो म्हणे, तिथं पिक्चर दाखवून हे दाखवून काय केलं?
अरे ते आणला नव्हता का?
कोणता होता?
तिथं जनरेटर बंद पडलं, तो चालू झाला नाही.
या असे लोक आणतो तू आणि काय पैसे द्यायचे?
पर आता का मी त्याच्या मध्ये जाऊन घुसून पाहिलं का ऑर्केस्ट्रा?
काका याच्यानंतर तुम्ही बोलण्यामध्ये काय फसू नका आणि पैसे देऊ नका.
चालू वर्ष
पण पैसे घेऊन बसले ते.
तुम्ही द्यायचेच नाही ना, कशाला दिले?
आता आम्हाला माहित नाही ना,
चालू वर्ष ना बघा,
आम्ही तर येऊन बसलो आधी.
देऊन बसले पैसे.
चालू वर्ष कायदा बदलवला, 10 दिवस जेवण नाही,
आम्हाला काय सांगितलं, ऑर्केस्ट्रा आणू, आमकं करू तमकं करू.
सांगितलं ना
हा
10 दिवस चुलबंद
जेवण आहे पाहिजे आपल्याला.
10 दिवस चूल बंद आहे,
चुलबंद.
चोल बंद.
स्वयंपाक नाही करायचा मग.
तुला आमंत्रण होतं
हा
हा डायरेक्ट डायरेक्ट.
हा
समजेनी.
तेच काय ऐकू नका. तो असेच मोठे मोठे गप्पा आणतो, तिकडे ना का कोपऱ्यात जाऊन दारू पितो तो.
अगं नाही दारू ते मागच्या वर्षी पेतो, चालू वर्षी ना 10 दिवस जेवण नाही, काहीच काळजी करायची नाही.
तो हे 10 दिवस उगतच नाही.
तू सारखा झोपेलच राहतो, कोणता दिवस उभा?
जेवण सुद्धा आगळं वेगळं ठेवले आमचा.
काय आगळं वेगळं?
बाजच्या बाकी.
मागच्या वेळेस तो आरतीला तरी उभा राहत होता का? त्या कोपऱ्यात पडेल राहायचं तिकडं. बाई आरती घ्यायच्या.
नाही नाही, मी तेवढे हिशोब चालायचा मा पैशाचा खर्च पाणी.
पडे पडे की आज किती दारू पिली, उद्या किती प्यायची, शेवट किती प्यायची, हे हिशोब होता का?
हम्म. नाही, चालू वर्षी हटायचं नाही, किती खा किती खा.
ते काही नाही, मी या वर्षी ना गावात हिंडणार आहे, याला कोणीच पैसे देऊ नका.
चालू जेवण जंक्शन जेवणाचं पार्टी करून टाकू.
आणि कोण आहे आचारी?
आचारी काय लागत आहे?
मग स्वयंपाक कोण करेल?
ज्याच्या करून भाकरी बांधून आणायचं आणि गणपती कुठं खायचं आहे.
मग जास्त बी करून आणायचे.
हा.
आणि तुला पैसे काय द्यायचे?
डेकोरेशन.
एवढं डेकोरेशन राहतं का? अहो काका, तुम्ही जर असं जिथं गणपती बसत ते जर पाहिलं ना, चक्कर येऊन पडून माणूस सारा फाटेल, चौकून पडेल, त्याला पत्रा नाही.
हा. अरे बाबा बाबा बाबा.
मग कुठं बसायचं? आम्हाला दाखव जागा.
आपलं म्हशीचं नाही का तो गोठा यायला तुम्हाला तरी.
हा, दाखव आम्हाला जागा.
चला चला चला.
जागा पाहून घ्या.
हा.
पाहुणे गणपती ना चालू वर्षी ना 250 रुपयाचा गणपती घेऊन येतो डायरेक्ट.
एकदम एकच नंबर.
250 रुपयाचा
मग
हा, जाऊ दे मग.
एवढा गणपती 3000 वर्गणी, 250 रुपयाचा गणपती.
पण मग इतर खर्च आरतीला याला त्याला कापूर गाडी लागते मग.
इतर खर्च काय आता? आता हे डेकोरेशन आहे का तुमचं?
इकडे बसवायच्या का
याच्यात याच्यात हा.
याच्यात?
ये.
याच्यात याच्यात
लोक लांब मुंबईवर लोक पाहिले ते गणपती आपला.
येतो.
अहो याच्यात तुमच्या गॅरेज वर
मागच्या वर्षी काय झालं, गणपतीला बसवला ना सगळं उंदराने ते नाही नाही म्हणजे उंदराने आहे का वायरी बिरी चोरून खाल्ल्या.
हा वर्गणी 2100 रुपये घ्यायचे आणि देवाचा अपमान करायचा.
मी काय म्हणतो, माझ्या तोंडात वरांनी द्यायची.
काय तोंडाकडे नको, काय तोंडाकडे नको, काहीच नको.
तोंडात
अरे काय हे असं इकडून गळत तिकडून गळत.
बरं मी काय म्हणतो, फाडा माय पावती चला.
हे काय डेकोरेशन आहे का?
आधी पावती माय फाडा.
आधी
हो काका, पैसे बिशे काही देऊ नका,
हा
साडेपाचशे माय फाडा.
देऊ नका, अजिबात नका, तुम्ही पण नका.
साडेपाचशे माय पावती फाडा आधी.
या ना 100 रुपयाची लायकीच नाही ना, अडीच अडीच हजार कुठं सांभाळायचंय?
अरे 550 पावती माय फाडा.
तो पावती तूच फाडव बाबा, मी तर काही पैसे देणार नाही तुम्हाला. पहा, तुम्हाला फसायचं असलं तर
मग आम्ही
आम्ही आम्ही काय करायचं?
फसा. अहो देऊच नका ना, कशाला देता?
बरं
नाही चांगला का
आपल्याच घरी बसू ना.
बरं असं करा, आपण आपल्याच घरी बसू, त्यापेक्षा नकाच.
हा, तुम्ही तुमच्या घरी.
यांना एवढे पैसे द्यायचे, आपल्या घरी बसू.
2,500 तर किती का भारी गणपती बसवा आपण मग.
किती बसल?
हा.
या बाईचं ना काय ऐकू, ही बाई तिच्या नवऱ्याला बरं पाहत नाही तेव्हा का
अहो का,
हो, आम्हाला आहे ना झालाय सर्रास, नाही तर एखादी त्याला 90 बिंटी पाजा.
गावाला बरं पाहिजे का?
मग आता काय, फार डोकं दुखं सुटलंय आमचं इकडं.
अहो यांचा खेळ बंद करा. काय लोक आहे बाई सगळे सारखे.
हा
जा शिरपतराव.
हं? चला आता काय, आता काय बाई बाई जाऊ.
हे चला मग काय 90 बिंटी तरी पाजा.
हा चला मग आता काय, ज्याला प्यायची त्यानं चला माझ्या बरोबर.
चला मग काय अर्धी अर्धी घेऊ, चला चला चला.
ज्या ज्या पद्धत प्यायची बघा.
हो जे.
ज्याच्या पद.